सचिन रणदिवे हा आमचा शेतकरी भाऊ 27 तारखेपासून गेल्या उपोषणाला बसले आहे. खरं तर शेतकऱ्याच्या हितासाठी स्वामीनाथन आयोग मनमोहन सिंग पंतप्रधान असताना स्थापन केला आणि त्या स्वामीनाथन आयोगामध्ये शेतकऱ्याच्या खर्चाच्या दीडपट मोबदला मिळावा असं त्यावेळेस शिफारस स्वामीनाथन आयोगाने केलेली होती आणि त्या मुद्द्याला धरून सध्याचं शासन असणाऱ्या शासनानं आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी अंमलात आणू आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस निर्माण करून देऊ या उद्देशानं सध्याचं सरकार सत्तेवर आलं आणि सत्तेवर आल्यानंतर त्यांना शेतकऱ्याबद्दल स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याचा विसर पडला आणि शेतकऱ्याची अशी दयनीय अवस्था झालेली आहे. म्हणून आमचा तुंगतचा शेतकरी भाऊ गेल्या 27 तारखेपासून उपोषणाला बसलेला आहे आणि त्यांनी असा दृढ निश्चय केला आहे की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी मंजूर झाल्याशिवाय उपोषण सोडणार नाही, असा दृढ निश्चय करून या ठिकाणी आमचा भाऊ सचिन रणदिवे हा बसलेला आहे. खरं तर शासनानं स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी मंजूर केल्या तर जय जवान जय किसान ही पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी त्या काळात घोषणा दिलेली होती. शेतकऱ्याचा जय आणि शेतकऱ्याचा जय आणि सैनिकांचा जय असेल तर देश हा जगात एक नंबरचा देश असतो, यांनी त्या जय जवान जय किसान या घोषणेतून सूचित केलं. परंतु सध्या देशातील शेतकरी अडचणीत आल्यामुळं देश सुद्धा अडचणीत आलेला आहे. तरी सध्याच्या सरकारनं, केंद्रातल्या सरकारनं शेतकऱ्याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करून त्वरित आपला देश समृद्ध करण्याचा एकमेव उद्देश म्हणजे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागूच करणं, तरच शेतकरी सुधारला जाईल असा आमच्या या शेतकरी बांधवांचा दृढ निश्चय आहे. तरी त्वरित आमच्या या बांधवाची दखल घ्यावी आणि त्यांचं उपोषण लवकरात लवकर मिटवावं असं आम्ही सर्व शेतकरी बांधव विनंती करतोय. अध्यक्ष बोला.
स्वामीनाथन आयोग म्हणजे काय आहे ही शेतकऱ्यांना पहिले कळलं पाहिजे. स्वामीनाथन आयोग म्हणजे ज्या पिकासाठी आपण नांगरट करतो त्याचा खर्च किती? आज डिझेल 100च्या आसपास गेलेला आहे. त्या नांगरटीला आज 2,500चा दर आहे. स्वामीनाथन आयोगानं 1 एकर रान नांगरायसाठी 250 रुपये धरले या. एक बैलगाडी शेणखत भरून रानात कटायला 50 रुपये धरले या.
हा जी खर्च धरलेला आहे ह्याच्यावर बदल केला पाहिजे. आणि सध्या मजूर एका गड्याला कामाला 8 तास काम केल्यानंतर 500 रुपये हजेरी द्यायला लागते. ना एक एकर रान नांगरायचं म्हटलं तर 2500 द्यायला लागतात. रोटरनं त्याच्यासाठी पेरणी करणं ही जी खर्च आहे, काढणे, खतं, बी बियाणं याच्यावरचा खर्च जी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशानुसार ती लागू करा. ही जे सध्याची जी महागाईची परिस्थिती आहे त्या त्या बेसवर तुम्ही ती लागू केलं पाहिजे. हा खरा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि ती नसल्यामुळं तुमच्या कुठल्या पिकाला हमी भाव मिळायला तयार नाही किंवा मिळाला तर ती कमी दर मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्याचं दारिद्र्य आणि गरिबी वरची वरची वाढत चालली. ही खरी खरी.